नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. लोणी परिसरातील वीज पुरवठा खंडित झाल्याने शेतकऱ्यांमध्ये उडाला होता गोंधळ. वीज वितरण कंपनीच्या परंडा कार्यालयात शेतकऱ्यांनी केला होता रोष व्यक्त. मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, कनिष्ठ अभियंता यांच्या शब्दाने उडाला होता गोंधळ. तो माझा शब्द शेतकऱ्यांसाठी नव्हता, वीज कंपनीचे कनिष्ठ अभियंता अंकुश जाधव यांचा खुलासा. दबावाखाली काम करीत असल्याची शेतकऱ्यांची झाली होती गैरसमज. शेतकऱ्यांचा गैरसमज दूर करण्यासाठी निघाला होता शब्द. कनिष्ठ अभियंता जाधव यांच्या खुलाशाने वाद निवळला.
फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचा ऐकत नाही. तुमच्या माहितीसाठी आताही सांगतो, इथं कोणी बी असेल, कोणाचाही दबावाना ऐकत नाही. फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचा ऐकत नाही. तुमच्या माहितीसाठी आताही सांगतो, इथं कोणी बी असेल, कोणाचाही दबावाना ऐकत नाही.
काही शेतकऱ्यांचा गैरसमज झालेला होता की मी कोणाच्या तर दबावाखाली मी काम करतोय, की मी हे शिफ्ट मी करतोय. पण त्यांचा मी गैरसमज दूर करण्यासाठी मी कोणाला मी भीत नाही आणि कोणाच्या दबावाखाली मी काम करत नाही हेच फक्त मी सांगत होतो. फक्त तो वर्ड माझा तो शेतकऱ्यांना उद्देशून नव्हता, तो जनरल बोली भाषेमधून माझा निघालेला शब्द होता.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 90754 266 बे.
आता बातमी विस्ताराने. मी कोणाच्या बापाला घाबरत नाही असा शब्द वीज वितरण कंपनीचे शिराळ्याचे शाखा कनिष्ठ अभियंता अंकुश जाधव यांनी शेतकऱ्यांसमोर केल्यानं खळबळ उडाली होती. या प्रकरणाचे नेमके काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी जाधव यांच्याशी संपर्क केला असता पूज्यनगरी न्यूजशी बोलताना जाधव म्हणाले की, परंडा तालुक्यातील सिराळा सबस्टेशनचे कंडक्टर जीर्ण होऊन तुटल्याने जीवितहानी होऊ नये म्हणून सिराळा सबस्टेशनवरून आलेली लाईन बंद करून पर्यायी व्यवस्था म्हणून लोणी परिसरातील शेतकऱ्यांना वारदवाडी सब स्टेशनमधून वीज पुरवठा सुरू केला. मात्र वाकडीच्या परिसरातील शेतकऱ्यांनी वारदवाडीवरून लोणीसाठी वीज पुरवठ्यास विरोध करून वीज पुरवठा बंद केल्याने लोणी परिसरातील वीज पुरवठा एक दिवस बंद झाला होता. यामुळे लोणी परिसरातील अनेक शेतकरी वीज पुरवठा करण्याच्या मागणीसाठी कार्यालयात आले होते. त्यांची गैरसमज झाला होता की मी कोणाच्या तरी दबावाखाली काम करीत आहे, त्यामुळे वीज पुरवठा बंद पडला आहे. मी शेतकऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत होतो. माझ्यावर कोणाचा दबाव नाही, त्यामुळे मी कोणाच्या बापाला घाबरत नाही असा शब्द वापरला. तो शेतकऱ्यांसाठी नव्हता असा खुलासा जाधव यांनी केला आहे. पहा काय म्हणाले जाधव.
लोणीचे काही शेतकरी आले होते आपल्याकडं. काय त्यांची मागणी होती आणि हा नेमका वाद काय होता?
27 तारखेला दुपारी लोणी गावातील हे ग्रामस्थ आलेले होते. त्यांचा वीज पुरवठा सुरळीत व्हावा ह्यासाठी आपल्याकडे आलेले होते.
काय झालं होतं त्यांच्या वीज पुरवठ्याला नेमकं?
मुळात एक 2 दिवस अगोदर शिराळा एजीचा आपला जो कंडक्टर आहे तो वारंवार 3 दिवस सलग तुटत होता. त्यामुळे तो फीडर त्या ठिकाणाहून कंटिन्युअसली चालू करणे म्हणजे अतिभारामुळे चालू ठेवणे मला शक्य नव्हतं, कारण जर कंडक्टर जर वारंवार तुटत असल्यामुळे तिथे जीवितहानी घडण्याची शक्यता होती. त्याचं पण मूळ एक रिझन होतं म्हणजे माझ्या सबस्टेशनमधला जो रिले आहे तो ॲक्टिवेट न होता म्हणजे खराब झालेला असल्यामुळे तो कंडक्टर ट्रीप होत नव्हता. मुळात आम्ही ते DP ह्या म्हणजे लोणी ग्रामस्थांना वीज पुरवठा सुरळीत व्हावा ह्या कारणामुळे काही DTC आम्ही दुसऱ्या फीडरवर शिफ्ट केली.
दुसऱ्या फीडरवर म्हणजे कुठून घेतला तुम्ही त्यांना सप्लाय?
आम्ही तो आसू फीडरवर, वारदवाडी सबस्टेशनमधून निघणाऱ्या आसू फीडरवर आम्ही काही DTC shift केले. पण काही कारणामुळे एक दिवस आम्ही वीज पुरवठा त्यांना करू शकलो नाहीत.
काय तुमची तांत्रिक अडचण होती का काय?
हा, तांत्रिक अडचणीमुळे आम्ही एक दिवस वीज पुरवठा करू शकलो नाहीत आणि त्यामुळेच लोणी गावातील लोक आपल्याकडे आलेले होते.
तुमच्यावर असे आरोप झाले की तुम्ही मी कुणाच्या बापाला घाबरत नाही, भीत नाही, असं तुम्ही त्या वेळेस शब्द वापरलेला आहे. मग नेमकं कारण काय होतं हे शब्द वापरण्यामागं?
कारण काय झालं होतं, काही ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की मी कोणाच्या तरी सांगण्याहून हे DTC मी शिफ्ट केले, जे की मुळात मी कोणाच्या सांगण्याहून मी केलेले नव्हते. सध्याला सर्वांना वीज पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी घेतलेला डिसिजन होता आणि तो जे मी काही बोललो ते कोणा शेतकऱ्यांविषयी मी बोललेलं नाही आहे. कोणाला मला बोलण्याचा मला उद्देश पण नव्हता. फक्त मी एक जनरल ही गोष्ट माझ्या तोंडून ती गेली की मी कोणाला मी भीत नाही, की त्यांच्या सांगण्यानुसार मी वाग.
म्हणजे तुमच्यावर असा आरोप होता की तुम्ही हे जे पर्याय व्यवस्था करताना दुसऱ्याकडून लाईन शिफ्ट करून तुम्ही लाईन पुरवठा करत होता, तरी कुणाच्या तरी दबावावर करताय असं तुमच्यावर काय आरोप केलते का?
हां हां, येस, माझ्यावर म्हणजे काही शेतकऱ्यांचा गैरसमज झालेला होता की मी कोणाच्या तर दबावाखाली मी काम करतोय, की मी हे शिफ्ट मी करतोय.
अच्छा अच्छा.
पण त्यांचा मी गैरसमज दूर करण्यासाठी मी कोणाला मी भीत नाही आणि कोणाच्या दबावाखाली मी काम करत नाही हेच फक्त मी सांगत होतो. फक्त तो वर्ड माझा तो शेतकऱ्यांना उद्देशून नव्हता, तो जनरल बोली भाषेमधून माझा निघालेला शब्द होता.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला बोललं नाही, शेतकऱ्याची जी गैरसमज झाली होती की तुम्ही जे लाईन शिफ्ट केलाय तर तो कुणाच्या तरी दबावाखाली केलाय असं त्यांची समज झाली होती, म्हणून तुम्ही हा की मी कुणाच्या बापाला भेट नाही पण मी माझं जे काम आहे ते करतो असंच तुम्हाला सांगायचं होतं.
हां हां, येस, फक्त मला तेवढंच सांगायचं होतं की मी कोणाच्या दबावाखाली येऊन काम करत नाही, फक्त शेतकऱ्यांना सुरळीत वीज पुरवठा मिळावं ह्या उद्देशानं मी केलेलं काम होतं ते फक्त. नाहीतर जर मला जर काही हे करायचं जर नसलं असतं तर मी 8 दिवस एक फीडर मी बंद ठेवला असतं जोपर्यंत कंडक्टर रिप्लेस होत नाही तोपर्यंत.
उलट तुम्ही त्या शेतकऱ्यांना वीज पुरवठा व्हावा यासाठी पर्याय व्यवस्था केली होती.
येस, फक्त शेतकऱ्यांना व्यवस्थितशीर वीज पुरवठा व्हावं, कारण हे उन्हाळ्याचे दिवस आहेत, एक एक दिवस महत्त्वाचा असतो शेतकऱ्यांसाठी, त्यासाठी केलेला प्रयत्न होता माझा तो, जेणेकरून त्यांना व्यवस्थितशीर वीज पुरवठा भेटावं आणि जीवितहानी पण टाळावी ह्यासाठी केलेला हा प्रयत्न होता.
बरं, आता ते शेतकऱ्यांचा लाईनचा प्रश्न मिटला का?
आता मिटलेला आहे, सध्याला आपण चालू करून दिलेला आहे त्यांचं व्यवस्थितशीर, आणि कंडक्टर पण बदलणे हे होणार आहे समजा, ते पण मार्गी लागेल.
आता तात्पुरता कसं त्यांचा पर्याय व्यवस्था काय केलेली आहे?
काही काही ट्रान्सफॉर्मर आपण शिफ्ट केले ॲज it is आणि काही दुसऱ्या भागावर आपण चालवतोय.
तुम्हाला ज्यावेळेस वरदवाडीवरून तुम्ही लाईन पुरवठा केला त्या टायमाला काही प्रॉब्लेम आला का? काय काय लोकांचं?
ॲक्च्युली तो गैरसमजातून एक दिवस आमचं सबस्टेशन बंद पडलेलं वारदवाडीचं, त्यामुळे आपण एक दिवस फक्त आपण लाईट देऊ शकलो नव्हतो लोकांना.
त्यांचा विरोध होता का तिथून लाईन देण्यासाठी?
हां, काही लोकांचा विरोध झाल्यामुळं तो सबस्टेशन एक दिवस बंद पडलेला. आणि
पण खरं पाहिलं तर जर एखादा जवळपासच्या शेतकऱ्यांचं असं लाईन बंद असेल तर आपण त्याला पर्याय व्यवस्था काही दिवसासाठी देऊ शकतो. मग जर त्या भागात शेतकऱ्याला जर काय प्रॉब्लेम येत नसेल तर देण्यासाठी लाईन देण्यासाठी काय हरकत बी नाही.
काहीच अडचण नाही. आपण काय करतो, पहिल्यांदा एखाद्या फीडरवर जर तो ओव्हरलोडेड फीडर जर नसेल तर आपण एकमेकांचे DTC म्हणजे DP आपण अर्थात म्हणतो, ते आपण इकडचे तिकडे आपण शिफ्ट करतो, जेणेकरून ओव्हरलोडेड भागाचं आपण लोड कमी करावं, जेणेकरून तो फीडर सुरळीत चालतात. अदरवाईज जर फीडर जर ओव्हरलोडेड जर झाले तर 5-5 मिनिटाला असं ट्रिपिंग येतात. ही सध्याची आपल्या इथली कंडिशन खूप वाईट आहे, म्हणजे कारण लोड वाढत आहे. फील्डवर जाऊन सगळं व्यवस्थितशीर करून दिलं आणि त्यांचा व्यवस्थितशीर सप्लाय चालू झाला. आता कोणाचीच काहीच तक्रार नाही लाईट संदर्भात.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.